किचनची आजची रेसिपी आहे Gujrathi street food spicy ghugra. तो तळावा लागतो. कढईत तेल ठेवलं आहे, हिरवे वाटाणे लागतात, त्यामध्ये थोडासा उकडलेला बटाटा मी टाकलेला आहे, हा मसालाच असतो. त्यामध्ये थोडा लाल मिरचीचा ठेचा टाकला आहे. यावर आता आपण फोडणी घेऊन देणार आहोत. कढल्यामध्ये तेल गरम केलं, जिरं फोडलं, त्यात हिंग टाकलं. ही फोडणी आता त्याच्यावर आपण ओतून घेणार आहोत. त्याच्यावर आता आपण बारीक कांदा टाकतो आहे आणि त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ, चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पावडर असं सगळं टाकून घेतलं आहे. त्यासाठी लागणाऱ्या हिरव्या मिरचीची चटणी, चिंचेची चटणी, स्पेशल घुगरा लाल चटणी, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर, कांदा आणि शेव. यासाठी मी या कपानी 2 कप मैदा, 2 कप 2 चमचे तेल आणि मीठ घालून हे घट्ट पुरीपेक्षाही असा मैदा भिजवून घेतला. हा मसाला आता कालवून घेऊया आणि मग त्यानंतर मी त्या जी पारी तयार केली आहे, पुरी लाटली आहे. पुरीमध्ये हा मसाला आणि मसाला भरपूर भरायचा, चमच्यानी दाबून मसाला भरलेला आहे. थोडंसं छिद्र ठेवायचं बाजूला, दाबायचं म्हणजे हवा निघून जाते. आणि आता हे आपले घुगरे तयार झाले आहेत. तयार झालेले घुगरे आपण आता कडक तेलामध्ये तळून घेतो आहे. आणि हे सारे घुगरे तळून झाले की त्यावर आता आपण मस्तपैकी लाल चटणी, हिरवी चटणी, चिंचेची चटणी, कांदा, शेव आणि डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर घालून सजवलं आहे. तर एन्जॉय करा Gujrathi street food spicy ghugra.